तुला सांगावंसं वाटलं तरच सांग, मी आपलं सहज एक आठवण म्हणून सांगतो.
नाचतोस ना.
तुला आठवतं आपण समुद्रावर जायचो? तुला आठवतं आपण समुद्रावर जायचो?
बस.
दूरवरच्या नावेचं तुझ्या डोळ्यात स्वप्न तयार व्हायचं. आजही तू समुद्रावर जात असशील, दूरवरच्या नावेचं तुझ्या डोळ्यात स्वप्न तयार होत असेल. अगं पण त्याच्या सिगरेटच्या धुराने ते विस्कटून तर जात नाही ना? नाही म्हणजे तुला सांगावंसं वाटलं तरच सांग, मी आपलं सहज एक आठवण म्हणून सांगतो.
आई गो.
तुला आठवतं आपण देवळात जायचो? तू गाभाऱ्यात डोळे मिटून असायचीस तासन तास. मी अख्खं शहर फिरून यायचो. आजही तू देवळात जात असशील, गाभाऱ्यात बसत असशील डोळे मिटून तासन तास. अगं पण तुझ्या डोळ्यांना अजूनही माझेच वेध लागलेले असतात का गं? नाही म्हणजे तुला सांगावंसं वाटलं तरच सांग, मी आपलं सहज एक आठवण म्हणून सांगतो. तुला आठवतं त्या दिवशी चंद्र लाजला होता? तुला आठवतं त्या दिवशी चंद्र लाजला होता? त्याला पाहण्याच्या नादात दिवाही विझला होता. आजही तो चंद्र लाजताना दिसत असेल. तुझी रात्र दिवा मालवण्यात जात असेल. नाही ग, आता तुला सांगावंसं वाटलं तरीही सांगू नकोस. आता मीच तुला सांगतो, या दिव्यानं त्या चंद्राशी संगनमत केलंय आणि त्याला वचन दिलंय, हा दिवा आता कधीच विझणार नाही, हा दिवा आता कधीच विझणार नाही.
हो.
प्रेक्षक प्रेक्षक, ए दादा, ए दादा.
पंढरीनाथ, वाह.
बिग बॉस प्रासंगिक काही गोष्टींवरनं काही गोष्टी आठवतात, त्या फक्त मित्रांबरोबर शेअर करतोय आणि भूक रिझवण्याचा प्रयत्न करतोय.
आता आपण एवढं म्हणाला आहात तर मीही काही म्हणतो.
आणि फिलिंग्स पण, फिलिंग्स पण.
ओ इर्शाद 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 बिग बॉस.
इर्शाद इर्शाद बिग बॉस.
ती त्याला म्हणाली,
हा
काल मला एक स्वप्न पडलं.
बर
खूप पाऊस पडत होता
बर,
आणि मी पावसात चिंब भिजत होते. मग तो तिला म्हणाला, काल मलाही एक स्वप्न पडलं. काल स्वप्नात मी पाऊस झालो होतो.
खतरनाक बिग बॉस.
क्या बात, क्या बात, क्या बात,
काय बिग बॉस.
वा वा.
असं पाहिजे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.